प्रकाश आंबेडकर आज सकाळी म्हणाले की लवकरच फडणवीस मुख्यमंत्रीपदावरून जाणार आणि एकनाथ शिंदे होणार. पण ते बोलत असताना त्यांनी त्याच्यामध्ये एक वाक्य वापरलं. ते वाक्य निश्चितपणे असं होतं की ज्याच्यामधून ते होणार नाहीत हेच सूचित झालं. त्याने असं सांगितलं की ते एकनाथ शिंदे आहेत, ते काय अमित शहांना सुद्धा खिशात घालू शकतात. या वाक्याने त्यांच्या आधीच्या वाक्याचा सत्यानाश करून टाकला. नुसतं जर ते एवढं म्हणाले असते की कदाचित एकनाथ शिंदे सुद्धा होऊ शकतील, तर लोक त्याचे संदर्भ अनेक प्रकारे जोडू शकले असते, जे पृथ्वीराजांच्या ह्याच्याशी जोडू शकले असते. पण जेव्हा ते म्हणाले की एकनाथ शिंदे काय अमित शहाला पण खिशात टाकू शकतात, तेव्हा हे क्लिअर झालं की अमित शहाना कोणी खिशात टाकू शकत नाही आणि असं म्हटल्यामुळे अमित शहा करणार असले तरी करू शकणार नाही. त्यामुळे मोठ्या त्यांनी फडणवीसांचीच बाजू घेतली.